हॅलो, मी आहे सीमा आणि आज तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. आज मी जाणार आहे धनकवडीला. आपल्याला तिथं बेबी welcome डेकोरेशन करायचं आहे. धनकवडी जवळजवळ माझ्या लोकेशनपासून पंचवीस ते तीस किलोमीटर लांब आहे. त्यामुळे अगोदर पेट्रोल भरून घेतलेलं आहे. आता पेट्रोल भरल्यानंतर पिंपरीमध्ये जाणार आहे. आजचं लोकेशन थोडंसं जास्तच लांब आहे, पण आपले हे जुने क्लायंट असल्यामुळे आपण त्यांना नाही पण नाही म्हणू शकत. आता मी आलेले आहे शगुन चौकमध्ये. सर्वात आधी मी फ्लावर्स खरेदी करणार आहे, त्यानंतर बलून डेकोरेशन. तर फ्लावर्स खरेदी करण्यासाठी मी इथं आलेले आहे. आपण झेंडू घेणार आहे दोन्ही कलरचे. फ्लावर्स खरेदी केल्यानंतर मी आले बलून डेकोरेशनचं मटेरियल घ्यायला. हे मी सिलेक्ट केलेलं मटेरियल आहे. वेळ वाया न घालवता लगेच मी मटेरियल घेऊन निघाले धनकवडीच्या दिशेने. मी वाकड बाणेर थ्रू आता धनकवडीला जात आहे बँगलोर हायवेने. हायवेने गेल्यामुळे मी थोडं लवकर पोचले. लास्ट टाईम ज्यावेळेस त्यांच्या घरी डेकोरेशन केलं होतं त्यावेळेस त्यांचं लोकेशन चुकीचं दाखवत होते. यावेळेस बघूयात आता बरोबर दाखवते की लोकेशन यावेळेस ॲक्युरेट आलेले आहे. मी घरी डेकोरेशन करायला स्टार्ट केलेलं आहे.
माझं डेकोरेशन चालू असताना ह्या दोन क्यूट मुली माझ्या मशीनसोबत खेळत होते. लहान मुलं म्हटलं की क्युरियोसिटी असतेच, त्याच्यामुळं मी पण खेळू दिलं त्यांना. माझ्याकडे वेळ थोडाच राहिलेला आहे, त्याच्यामुळं मी पटपट डेकोरेशन करून हे सगळं रेडी केलेलं आहे. तुम्हाला आजचं डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. बेबी welcome डेकोरेशनला थोडा जास्तच वेळ लागतो, फ्लावर्स असल्यामुळं थोडा वेळ लागतो. डेकोरेशनचा बाहेरचा व्हिडिओ मी करायचा विसरले, फक्त आतलाच व्हिडिओ केलेला आहे. स्टेप्सवर पण आपण फ्लावर्स पेटल्सचा वे बनवला होता. आता जवळजवळ अंधार पडत आलेला आहे आणि माझ्या लक्षात आलं आहे की माझ्या गाडीचा हेडलाईट बंद झालेला आहे आणि आता मला हायवेने जायचं आहे. मला थोडं टेन्शन आलेलं आहे, पण काही हरकत नाही, देव आहे आपल्यासोबत, सगळं काही व्यवस्थितच होईल. याच नवले ब्रिजवरती ॲक्सिडेंट झाला हे मला घरी गेल्यानंतर कळालं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय.